Hello everyone, welcome back to Krisha Trisha's world. तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे Krisha Trisha's World या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ब्लॉगच्या सुरुवातीलाच इथे सामान एका साईडला पॅक झालेलं आहे आणि क्रिशाची आंघोळ करून ती तयार झालेली आहे. त्यासोबत आता त्रिशाला तयार करून घ्यायचं आहे.
Good morning everyone, good morning from Mumbai. तर आम्ही गेले 7-8 दिवस मुंबईमध्ये आहोत. तुम्हाला आत्तापर्यंत समजलंच असेल की क्रिशा त्रिशाच्या Aattuch आहे लग्न. सो आम्ही शॉपिंगसाठी आलेलो आणि आता आमची बऱ्यापैकी ऑलमोस्ट सगळीच खरेदी झालेली आहे. काही किरकोळ सामान राहिले तर ते नंतर पिकअप करणार आहोत. आणि आज आता आम्ही सकाळी लवकर आवरले, आम्ही गावी जाण्यासाठी निघणार आहोत. तर इथे मी क्रिशा त्रिशाला पण तयार करून ठेवले. Good morning. सकाळी आवरून चाललेले आहोत आपण घरी, म्हणजेच आम्ही निघालोय गावाला आम्ही, हो ना? येस. तर आता डिरेक्टली भेटणार आहे आम्ही तुम्हाला घरी गेल्यावर.
आमच्या आजी मामाचं लग्न जमलेलं आहे.
<laughs> आजू मामाचं पण लग्न जमलेलं आहे, लवकरच ते पण असणार आहे. आत्ताच झालं की आजू मामाचं.
28 April.
A few hours later.
क से कमल, ख से खरगोश, ग से गमला, घ से घर, ड से चम्मच, छ से छता, ज से जग, ड से जहाज, ज से जग, छ से झंडा, ट से टमाटर, ठ से ठप्पा, ठ से.
तर आज नेक्स्ट डे झालेला आहे. काल गावी पोहोचल्यानंतर आम्ही काहीच शूट नाही केलं. ट्रॅव्हलिंगमुळे क्रिशा त्रिशा पण खूप दमून गेलेला, त्याच्यामुळे काहीच शूट नाही झालेलं. सो आज आता सकाळी त्यांना स्कूलचं आवरून द्यायचं आहे, स्कूलला पाठवायचं आहे. 8 दिवसाची सुट्टी झालेली आहे, तो होमवर्क, स्टडी, क्लासवर्क सगळं कंप्लीट करून घ्यायचं आहे. पण त्याआधी त्यांचं आता पटकन आवरून देते आणि त्यांना स्कूलला पाठवते आणि दिवसभरामध्ये काय काय घडते हे पण तुमच्यासोबत शेअर करूया.
बाय.
काय झालं मम्मा? स्टॉप कर.
काय हवं?
इकडे मम्मा, तू हे नाही तर चांगली दिली, तर फक्त खराब दिली.
अरे, इथे केलीच नाही का?
नाही. हे घे माझी.
आता इरेज करू का? का इकडे घेऊ एक लाईन जरा?
अशी घे ना, भुगली होती.
स्केल आहे आपल्याकडे बाळा. क्रिशा त्रिशाचा इथे स्टडी चालू आहे आणि खूप थंडी आहे. तुमचे 2-3 दिवस झाले खूप थंडी वाढली आहे ना? तुला थंडी नाही वाजत?
थंडीमध्ये आईस्क्रीम खायची नसती आणि आपल्याला गरमी लागली तेव्हाच खायची असते.
हो, do your study. तर क्रिशा त्रिशा आता स्टडी करतात आणि अशा प्रकारे दिवस एंड झालेला आहे. आता यांचा स्टडी झाला की आपण झोपणार आहोत.
आपल्या उठल्यावर तुम्ही काय करायचंय?
काय?
पुन्हा जायचंय.
हो, हा,
लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि स्माइली करा.
येस.
Bye bye.
आणि क्रिशा त्रिशाच्या व्लॉग्सला खूप खूप शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
आणि फक्त आपण झोपलो तेव्हाच करायचं असतं. आता की
तिथे तोंडात घालू नकोस बाळा.
मग माझं यायचंय.
ओके, तर येस, हो, दूध प्यायचं आहे ना तुला.
अजून मी दूध पीत होणार. हिरा मला.
तर अशा प्रकारे आजचा डे होता आमचा.
हो.
होप सो तुम्हाला आजचा Vlog छान वाटला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.